सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय मोठी घोषणा आहे. तर कोणती मोठी घोषणा केलेली आहे सरकारने ते आता आपण पाहूया. संघटित क्षेत्रातील कामगारांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनांकडून मीन्स EPFO कडून एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. भविष्यातील आर्थिक सुरक्षेसाठी PF खाते हा सर्वात विश्वासार्ह पर्याय मानला जातो. कर्मचाऱ्यांच्या पगारातून ठराविक रक्कम कपात होऊन EPF खात्यात जमा केली जाते आणि नियोक्त्याकडूनही तेवढीच रक्कम जोडली जाते. आता निवृत्तीनंतर हातात रक्कम निधी असावा, आर्थिक अडचणी येऊ नयेत यासाठी EPF हा मोठा आधार ठरतो. तसेच या दरम्यान नोकरी करणाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेला अधिक बळकटी देण्यासाठी EPFOने कर्मचाऱ्यांसाठी एक विशेष सुविधा लागू केली आहे. व्हॉलंटरी प्रॉव्हिडंट फंड म्हणजेच VPF या नव्या योजनेद्वारे कर्मचारी आपल्या EPF खात्यात अतिरिक्त रक्कम जमा करू शकतील. ही सुविधा पूर्णपणे सुरक्षित असून निवृत्तीनंतर मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. तसेच VPF योजनेत फिक्स डिपॉझिटपेक्षा जास्त व्याजदर आहे. आता किती व्याजदर आहे ते आता आपण पाहूया. EPFOच्या या योजनेत सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे अतिरिक्त जमा रकमेवरही नियमित EPF प्रमाणेच 8.25% व्याजदर देण्यात येणार आहे. सध्या अनेक बँकांच्या FD योजनेत यापेक्षा कमी व्याज मिळते. त्यामुळे सुरक्षित गुंतवणूक शोधणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी VPF हा एक आकर्षक पर्याय ठरत आहे. VPF मध्ये कर्मचारी आपल्या पगाराच्या 100% रकमे सुद्धा जमा करू शकतो. म्हणजेच एखाद्याचा मासिक पगार 25,000 रुपये असेल आणि त्याला संपूर्ण रक्कम VPF मध्ये जमा करायची असेल तर त्याला ती सुविधा उपलब्ध आहे. EPF प्रमाणेच VPF मधील रक्कम पूर्णपणे सुरक्षित असते आणि केंद्र सरकारद्वारे संरक्षित असते. VPF आणि EPF कर सवलती आणि विड्रॉलचे फायदे. आता याचे फायदे कोणते? तर VPF योजनेत कर सवलतीचेही मोठे फायदे आहेत. आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंत कर सवलत मिळते. त्याचबरोबर EPF आणि VPF मिळून वार्षिक 2.5 लाख रुपयांपर्यंत योगदान केले असेल तर त्यावरील व्याजही करमुक्त राहते. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मर्यादा 5 लाख रुपये आहे.
मर्यादा 5 लाख रुपये आहे. आता या योजनेअंतर्गत आणखी एक आकर्षक गोष्ट म्हणजे टॅक्स फ्री विड्रॉल. जर कर्मचारी किमान 5 वर्ष सतत योगदान करत राहिला तर निवृत्तीनंतर काढलेली संपूर्ण रक्कम करमुक्त असते. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी VPF हा अत्यंत फायदेशीर पर्याय ठरतो. तसेच गुंतवणूक प्रक्रिया देखील अतिशय सोपी आहे. कर्मचाऱ्यांनी आपल्या कंपनीच्या HR किंवा पेरोल विभागाशी संपर्क साधून पगारातून अतिरिक्त कपात सुरू करण्याची विनंती करायची आहे. जमा झालेली रक्कम EPF passbook, Umang app किंवा डिजिलॉकरद्वारे सहज तपासता येते. भविष्यातील आर्थिक स्थैर्यासाठी VPF ही एक सुरक्षित, स्थिर आणि उच्च व्याज देणारी योजना म्हणून समोर येत आहे. Thank you.